नमस्ते, मी अ, सोनल पाटील, Secretary, District Legal Services Authority, Pune. मी अ, लोकांना असं आवाहन करू इच्छित आहे की जे आपलं लेटेस्ट जजमेंट बॉम्बे हायकोर्टचं आहे, Bombay High Court on its own motion versus State of Maharashtra and others, तर या जजमेंटमध्ये ऑनरेबल डिव्हिजन बेंच, ज्याच्यामध्ये ऑनरेबल रेवती मोहिते ढेरे तसेच ऑनरेबल जस्टिस संदेश पाटील यांनी आपल्याला डायरेक्शन्स दिलेले आहेत की अ, जे मॅनहोल आणि पॉटहोल आहेत, तर त्याच्या खड्ड्यांमुळे जे काही अ, गंभीर स्वरूपाचे ॲक्सिडेंट्स होत आहेत, तर त्या ॲक्सिडेंट्सची दखल ही बॉम्बे हायकोर्टाने घेतलेली आहे आणि त्यानुसार सगळे डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीज जे आहेत, तर त्यांना अशा पद्धतीने डायरेक्शन्स देण्यात आलेले आहेत की अ, या जजमेंटच्या निकषानुसार अशा खड्ड्यांमुळे ज्यांची कुणाची डेथ झालेली असेल किंवा इंजुरीज झालेल्या असतील, तर त्यांनी डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी तसेच म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर, मग ते पी एम सीचे असतील, पिंपरी चिंचवडचे असतील, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब आहेत ग्रामीण भागांच्या कंप्लेंटसाठी, तर यांच्याकडे आणि डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी अशी यांची एक कमिटी केलेली आहे. त्यांच्याकडे कोणतीही व्यक्ती ज्याची अशा खड्ड्यांच्या कारणांमुळे इंजुरीज किंवा डेथ झालेली आहे, तर ते तक्रार दाखल करू शकतात. तर अशी तक्रार अ, दाखल करत असताना फक्त इतकीच काळजी घेणं आवश्यक आहे की अ, ज्या इंजुरीज झालेल्या आहेत, तर त्या खड्ड्याच्या कारणास्तव झालेल्या असतील. तसंच जेव्हा डेथ झालेली आहे, तर ती खड्ड्याच्या कारणामुळे ऍक्सिडेंट होऊन असेल किंवा इतर कुठल्याही परिस्थितीमध्ये असेल, तर अ, ती डेथ झालेली आहे. याचे अ, जे काही कंप्लेंट आपण दाखल केलेली असेल किंवा मेडिकल रिपोर्ट असेल, तर अ, या सर्व पुराव्यासोबत आपण एक complaint District Legal Services Authority Pune यांच्याकडे मेलद्वारेही कळवू शकता. तसेच तुम्ही अ, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहेत किंवा कलेक्टर साहेब आहेत, तर असे ज्या रस्त्यावरती तो ऍक्सिडेंट झालेला आहे, तर ज्याचं ज्युरिस्डिक्शन ज्या कमिशनर ऑफिसकडे येतं, तिथं तुम्ही ते कंप्लेंट दाखल करू शकता. त्याच्यानंतर अ, दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की याचं जे कम्पॅन्सेशन आहे, ते डेथ झाल्यानंतर आपल्याला सहा लाखापर्यंतचं कम्पॅन्सेशन आहे आणि जर इंजुरीज झालेल्या असतील, तर इंजुरीज कशा प्रकारच्या झालेल्या आहेत, तर त्याच्या रिपोर्टनुसार पन्नास हजारापासून ते अडीच लाखापर्यंत हे डिस्क्रेशनरी रिलीफ जो आहे, तर तो आपल्याला इंजुर्ड पर्सन्सना देण्याचा निकष याच्यामध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ऑनरेबल जस्टिस रेवती मोहिते ढेरे आणि ऑनरेबल जस्टिस संदेश पाटील साहेब यांनी अ, जे आपल्याला जजमेंटद्वारे डायरेक्शन्स दिलेले आहेत, याचा लाभ प्रत्येक नागरिक घेऊ शकतो. रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे जे काही अपघात होत आहेत आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी प्रत्येकालाच जेव्हा आपल्याला फेस कराव्या लागतात सामान्य नागरिकांना, तर याचा विचार करून हे जजमेंट देण्यात आलेलं आहे. केस अजून चालू आहे, पण एखाद्या कुणाही नागरिकाला अशा पद्धतीचा त्रास झाला असेल आणि रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे इंजुरी किंवा डेथ झाली असेल तर त्याचा पोलीस रिपोर्ट असेल, मेडिकल सर्टिफिकेट असेल, तर हे सगळं कागदपत्र घेऊन जेन्युइन केसमध्ये, खऱ्या केसेसमध्ये आपण डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी किंवा कन्सर्न जी काही पी एम सी आहे, कलेक्टर आहे, अशा अथॉरिटीजकडे आपण आपली तक्रार नोंदवावी आणि ज्याची दखल घेतली जाईल, ज्याची इन्क्वायरी होईल आणि या जजमेंटमधील निकषांनुसार आपल्याला नक्कीच त्याचा फायदा देण्याचा प्रयत्न केला जाईल. Thank you, thanks a lot.